दिवशी ह्या मॅडम, जाधव सर, तुम्ही मॅडम माझ्यासाठी मी पेट्रोल घेऊन बसले होते, आले होते, बरोबर? तुमचं सुद्धा त्या समीरने नाव घेतलं का? तुमचे 65 लाख रुपये तुम्ही आतमध्ये केबिन मध्ये जाऊन विचारताय सर, ते मॅडम तर काही शांत होणार नाही. माझ्याकडे प्रूफ आहे हा. मी प्रूफ देते तुम्हाला. हो, असं समीर नार्वेकर बोललाय हा, मी नाही.
तपास टीम मधला एखादा SIT मधला एखादा अधिकारी.
नाही, सांगते फक्त.
तुम्ही हसू नका साहेब, म्हणजे 60 लाख रुपये आहे. तुम्हाला कसं सांगता येत नाही, सहन पण होत नाही अशी परिस्थिती आहे.
काय कसं माहिती?
लोक काय आत्महत्या करतील?
मग आम्ही तर मरायलाच जागे झालो. मरायला
आणि SIT तुम्ही काय म्हणताय ना, त्याचे सगळे एव्हिडन्स.
मला एक सांगा सर, फॅमिली मेंबरला कुठं चौकशी? चिपळूणचा संकेश घाग याच्या वडिलांनी आणि आईनी माझ्यावर आज इथे NC दाखल केली होती पोलीस स्टेशनमध्ये की मी त्यांना धमकवते म्हणून. मी त्यांना फक्त विचारायला गेलेली का आमचे पैसे तुमच्या मुलांनी कुठं पळवलेत आणि तो कधीपर्यंत देणार आहे. तर त्यांनी या सगळ्या गोष्टीचं पोलीस स्टेशनला येऊन आता NC दाखल करून सांगतोय की आम्ही त्याला धमकवलंय म्हणून. गेल्या 3 महिन्यापासून आम्ही पोलीस स्टेशनच्या चकरा काढतोय, EOWच्या पण चकरा काढतोय, का त्यांना विचारतोय का तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. असं जवळजवळ 1200 ते 1500 कोटीचा घोटाळा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकर यांनी केलेला आहे आणि अजूनसुद्धा पोलिसांनी त्यांच्यावर कोणत्याही प्रक्रियेची कारवाई केलेली नाही आहे. की यांचे जवळजवळ 25 डायरेक्टर आहेत, त्याच्यापैकी 3-4 जणांना बेल पण भेटली आहे, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची ठोस अशी कारवाई पोलीसवाले करत नाही आहे. पोलीसवाले फक्त करतोय तुमच्या थोड्याशाच केसेस आहे किंवा सगळ्या गोष्टी अशा आहेत असं बोलून आम्हाला आहे ना सारखं पळून लावताय. त्याच्यामध्ये ठाणे CP ऑफिसमधल्या EOWच्या डिपार्टमेंटचा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकरला पळवण्यात पूर्णपणे हात आहे. बाकीच्या तुम्हाला सगळ्या गोष्टी, हे सगळे आम्ही इन्व्हेस्टर आहे, जवळजवळ यांची 50 कोटी प्लसची अमाऊंट आहे. आम्ही सगळे इथं मिळून एकत्र आलेलो आहे आणि सगळ्यांना हेच विचारतोय आम्ही पोलिसांना का आतापर्यंत तुम्ही कोणत्या प्रकारची कारवाई केली ते. अजूनसुद्धा याच्यामध्ये जवळजवळ पोलीस स्टेशनमधनं पण त्याला सपोर्ट आहे, मोठे मोठे पॉलिटिशियन पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जवळजवळ माझ्याकडे बऱ्यापैकी सगळ्यांचे स्टेटमेंट बँकेचे येणार आहे, त्याच्यात किती मोठे मोठे अधिकाऱ्यांचे किती पैसे आहेत, कोणाला किती पे आउट येत होते, हे सगळं मी प्रूफसहित 31 डिसेंबरला दाखवणार आहे की कोण कोण अधिकारी आणि कोण कोण पॉलिटिशियन याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये आमदार, खासदार, पालकमंत्री सुद्धा इन्व्हॉल्व आहेत आणि एक मुरुडकर म्हणून आहेत आणि एक भागवत सिंग चुंडावत म्हणून आहेत. हे दोघं जण प्रत्येक वेळी पोलिसांना किंवा इन्व्हेस्टरला सांगताय की येणार आहेत पैसे, येणार आहेत, असं 7 ते 8 महिन्यापासून या दोघांनी सगळ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आतापर्यंत. आणि आमच्यावर कोणत्याही प्रकारचा आम्हाला याच्यातनं कोणत्याही प्रकारचं सॅटिस्फॅक्शन मिळत नाही आहे का यांनी काय काय आतापर्यंत प्रक्रिया केली. पोलीसवाले फक्त आम्हाला काहीतरी उडवउडीचे उत्तर देत आहे आणि घालवत आहे.
बरं, जी इन्व्हेस्टमेंट तुम्ही लोकांनी केली ती कुठल्या आधारावरती केली आहे कंपनी?
आम्ही इन्व्हेस्टमेंट यांनी बिझनेस दाखवले होते, त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर, परत त्याच्यानंतर इव्हेंट्स, हॉस्पिटॅलिटी, अजून बरेच असे लॉजिस्टिकचे असे यांनी बिझनेस दाखवले होते 11. याचे 24 डायरेक्टर होते, यांच्या बिझनेसेसमध्ये पैसे लावताय आणि त्याच्यातनं ते आम्हाला 3%, 4% आणि 5%चा परतावा देणार असं त्यांनी बिझनेसेस दाखवून आमच्याकडनं पैसे घेतलेले आहेत.
तुमच्या जे तुम्ही पैसे गुंतवतात ना, त्यावेळेला तुमच्याशी ॲग्रीमेंट करायचं.
हो, ॲग्रीमेंट केलेलं आहे.
वाचली होती ॲग्रीमेंट?
ॲग्रीमेंट आमच्याकडनं जेव्हा ज्यांनी ॲग्रीमेंट करून घेतलेलं आहे त्यावेळेस ते ॲग्रीमेंट करताना आम्ही त्याच्या बिझनेसमधनं आम्हाला तो रिटर्न देणार हे त्यांनी लिहून दिलेलं. आणि ज्यानंतर आम्ही सिग्नेचर केल्यानंतर ते ॲग्रीमेंट आम्हाला न पाठवता त्यांनी आम्हाला पोस्टाने दुसरे ॲग्रीमेंट पाठवलेले, त्यांनी तिथनं आमचा फ्रॉड केला आहे. आम्ही ज्यावेळेस पैसे गुंतवले त्याच्यानंतर आम्ही त्याला दुसऱ्या महिन्यापासूनच मागणी करायला लागलो की आमचे पैसे आम्हाला रिटर्न पाहिजेत. त्यांनी आम्हाला या सगळ्या उडवाउडवीचे उत्तरं देण्यासाठी चालू केलं. मागच्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांनी एक्सटंड केला होता की TWJ कंपनीचे आता 4, 3, 4, 5% तो बंद करतोय आणि 1.5 टक्क्यावर त्याचा बिझनेस येतोय, कारण की त्याला सिंगापूरमधनं जवळजवळ 4 ते 5 हजार कोटीचा फंड येणार आहे, तो पण त्याला कमी पर्सेंटेजवर भेटणार आहे, त्याच्यामुळे तो लोकांचे पैसे घेणार नाही असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी जवळजवळ 17 जिल्ह्यांमध्ये त्याचे ऑफिसेस स्थापन केले आहेत. 17 जिल्ह्यांमध्ये जाऊन त्यांनी मिटिंग घेतली. 3 ते 4 महिन्यामध्ये जवळजवळ 350 ते 400 कोटीचा त्यांनी फंड गोळा केला आणि त्याच्यानंतर त्यांनी हे सगळा कारभार आवरला. जवळजवळ आज फेब्रुवारी महिन्यापासून कोणालाही एक रुपया परतावा भेटलेला नाही आहे, कोणालाही विड्रॉल भेटलेली नाही आहे. सगळेजण आज जे जमलोय ते फक्त त्या गोष्टींसाठी जमलोय आम्ही.
पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका ही आहे, जर येत्या डिसेंबरच्या ह्या शेवट 31 डिसेंबरपर्यंत जर कोणाला अटक केली नाही यांनी, जे जे आम्ही नावं घेतो त्यांना, नाहीतर आम्ही सगळे मिळून पोलीस स्टेशन बाहेर पेटवून घेणार आहोत. कारण की आमची सिच्युएशन एवढी खराब आहे, याच्यामध्ये एजड लोक आहेत, कोणी रिटायर आहेत, यांचे सगळ्यांचे पैसे ह्या व्यक्तीने घेऊन पसार झालाय. तो मुंबई ठाण्यात असून सुद्धा ठाणे EOW वाले त्याला अटक करत नाहीत. आणि हे मी प्रूफ सहित बोलते. 18 सप्टेंबर रोजी मी समीर नार्वेकरला ठाण्याच्या CP ऑफिसमध्ये भेटले होते, त्यावेळेस तिथं 76 लाखाच्या वसुलीसाठी त्याला घेऊन जात होते. म्हणजे याच्यामध्ये तो सरळ सरळ म्हणतोय पोलीसवाले त्याच्याकडनं पैसे आकारतायत म्हणून. हे त्याचं स्टेटमेंट आहे, माझ्याकडे व्हिडिओ सुद्धा आहे त्याचा.